3 चमचे रवा घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर कॉर्नफ्लावर टाकलेले. कॉर्नफ्लावर टोटली ऑप्शनल आहे, आपल्या मनावर टाकायचं की नाही. यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर थोडं धने पावडर, थोडेसे जिरे, त्यानंतर थोडासा गरम मसाला, तर गरजेनुसार मीठ. त्यानंतर सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मध्ये असे बटाटे मिक्स करायचे. थोड्या वेळ पाणी सोडतं, मीठ टाकल्या आल्या त्यामुळे ते बरोबर पाणी सोडतं. त्यांना असं मिक्स पूर्ण लावून घ्यायचं. 2 बटाटो कापून केलेले आहेत. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. थोड्या वेळाने त्यांनी पाणी सोडत, त्यानंतर तव्यावर मस्त तेलात परतून घ्यायचं. थोड्या वेळाने ते काचऱ्याने थोडं पाणी सोडलं, ओलसर झाले का तव्यावर टाकायच्या आधी ह्या रव्यामध्ये बुडून मग रव्यावर म्हणजे तव्यावर टाकायचं. ठीक आहे. बोलण्यात काही चुकी होत असेल तर अवॉइड करा, कारण की मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते आहे. गॅसवर तवा गरम केला आहे, त्याच्यात थोडं तेल पण टाकलेलं आहे, 2-3 चमचे सोडलेलं आहे, हे बघा. त्यानंतर असं रव्यावर कोट करून घ्यायचं असं पूर्णपणे, मग याचं तव्यावर ठेवायचं. पूर्ण तव्याला लावून घ्यायचे ते. मस्त मंद आचेवर यांना परतून घ्यायचं खरपूस भाजूस तर. परतू राहिलं, हे बघा, कमी फ्लेमवर आलटून पलटून घेतल्यानंतर ते खरपूस मस्त भाजतं आणि व्यवस्थित लागतं खाण्यासाठी. डाळ भात सोबत एकदम मस्त लागतं आणि बेस्ट कॉम्बिनेशन आहेत. तिखट आहेत, डाळ फिक्की असते, मस्त खायचं त्याच्यासोबत. मी नेहमी करते. आता मस्त परतलेले आहेत, मस्त तुमच्या गरजेनुसार तुम्ही त्यांना कडक करू शकता.
झाले आहेत. मस्त खा, बनवून बघा. सर तसं परतवले झाले आहेत ते क्रिप्सी, तुम्ही बघू शकता. घरी नक्की एकदा बनवून बघा, कसे वाटतात ते सांगा. आणि मी फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवला आहे, तर मला नक्कीच सांगशाल कसं आहे ते कमेंटमध्ये पण. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.